नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. आपल्या घरामध्ये जे काही जुने पाणी परकर किंवा पेटीकोट असतात किंवा ज्या काही जुन्या पाण्या साड्या असतात ना, तर त्या बऱ्याच वेळा आपण टाकून देतो, फेकून देतो. पण आज आपण याच व्हिडिओमध्ये जुन्या परकरचा वापर करून आणि जुन्या साड्यांचा वापर करून कशा पद्धतीने त्याचा छानसा उपयोग करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथं दोन जुन्या साड्या घेतलेल्या आहेत. आता दोनही जुन्या साड्यांना इथं लांबीच्या बाजूने अगदी पदराची जी काही बाजू आहे ना, तर ते पदराची बाजू एका ठिकाणी अशी गोळा करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दुसरी जी काही साडी आहे ना, त्या साडीची देखील अशी जी काही बाजू आहे ती एका ठिकाणी गोळा करून घेतलेला आहे. दोन्हीही साड्यासोबतच अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जॉईंट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे एखादं रबर बँड लावून घ्यायचं आहे, जेणेकरून साडीसुद्धा आगेमागे होणार नाही, म्हणजे मागे पुढे होणार नाही अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने बघा दोन्हीही साड्यासोबतच अगदी शेवटपर्यंत अशा एकाला एक जुळवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर हे सर्व करताना साडीमध्ये कुठेही गुंता होणार नाही याची काळजी घ्या. आता त्यानंतर साडी सर्व एकत्र अशी दोन्हीही साड्या एकाला एक जोडून घेतलेल्या आहे. साडीला थोडासा पीळ द्यायचा आहे आणि त्यानंतर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डाव्या हाताने साडी दोन्ही साडी एकासोबत एका ठिकाणी ठेवून घेतलेली आहे, गोल फिरवून घ्यायची आहे आणि उजव्या हाताने साडी अशी गोल राऊंड अशी आपण बघू शकता गोल आकारामध्ये अशी जुळवून घ्यायची आहे. दोन्ही साड्या अगदी व्यवस्थित एका ठिकाणी सोबतच गोळा करून घ्यायच्या आहेत. वाटलंच तर थोडंसं मध्ये मध्ये ना साडीला पीळसुद्धा द्यायचा आहे, यामुळे साडी निसटणार नाही मधून. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे संपूर्ण साडी मी इथं गोल अशी गुंडाळून घेतलेली आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये अजून साड्या वाढवायच्या असतील तर तुम्ही याच्यामध्ये अजून 1 ते 2 साड्यासुद्धा वाढवू शकता, पण चारही साड्या किंवा तीनही साड्या सोबतच एकत्र जसे मी तुम्हाला दाखवले ना रबर बँड लावून घ्यायचं अगदी त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा लावू शकता. तर मी इथं फक्त दोनच साड्यांचा वापर केलेला आहे, कारण माझ्याकडे इथं फक्त दोनच जुन्या साड्या आहेत. तर संपूर्ण साडी अशी गुंडाळून घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करायचे की आपल्या घरामध्ये जेवढे काही जुने पाने परकर किंवा पेटीकोट असतील ना, तर सुरुवातीला इथं आपण तो परकर किंवा पेटीकोट घेणार आहोत आणि साडीचं जे काही शेवटचं टोक आहे ना, ते इथं आपण मधोमध असं गुंडाळून घ्यायचं आहे किंवा व्यवस्थित असं तुम्ही याला एखादी पिन लावून घ्या किंवा सुई धाग्याने टाके मारू शकता. तर मी साडीचा जो काही शेवटचा टोक राहिलेला आहे किंवा भाग राहिला तो इथं मधोमध खोचून दिलेला आहे. आता जो काही जुना पेटीकोट आहे ना, तो पेटीकोट मी इथं घेतलेला आहे. पेटीकोटची उलटी बाजू घेतलेला आहे ओपन करून. त्यानंतर पेटीकोटच्या अगदी मधोमध भागामध्ये मधोमध इथं मी काय केलेलं आहे की रबर बँडने 2 वेढे देऊन घेतलेला आहे. रबर बँड इथं लावून घेतलेला आहे. साडी अगदी परकरच्या मधोमध मी इथं लावून घेतलेला आहे, हे लक्ष असू द्या. त्यानंतर ना आता परकरचा एकदम सोयीचा जो काही भाग आहे ना, तो इथं ओपन करून घ्यायचा, म्हणजे जो बाहेरचा भाग आहे तो इथं ओपन करून घेतलेला आहे. आता ज्या दोनही साड्या आपण इथं मी म्हणजे गुंडाळून घेतल्या होत्या त्या साड्या मी इथं अगदी व्यवस्थित दोन्हीही हाताने उचलून ह्या परकरमध्ये किंवा ह्या पेटीकोटमध्ये अगदी व्यवस्थित अशा टाकून घेणार आहे. आता परकरमध्ये टाकल्यानंतर ना की ह्याच्यामध्ये जो काही वरचा नाडीचा भाग आहे ना, तर तो नाडीचा भाग आपण इथं व्यवस्थित असा कव्हर करून घ्यायचा आहे, एका ठिकाणी गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्याला गाठ बांधून घ्यायची आहे. जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जर तुमच्याकडे अजून साड्या असतील ना, तर तुमची साड्या जर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकल्या, अजून वाढवल्या, तर तुमचा पिलो थोडासा मोठा होईल. तर मी तर मध्यम आकाराचा पिलो बनवते म्हणून मी दोनच साड्यांचा वापर केला आहे. तर अशा पद्धतीने जो काही पेटीकोटचा थोडासा शिल्लक राहिलेला भाग आहे ना, तो इथं नाडीच्या साहित्य म्हणजे व्यवस्थित असं बांधून घेतला आहे नाडीच्या याने. त्यानंतर मी इथं जुनी ओढणी होती माझ्याकडं, कारण ह्या परकरचं किंवा ह्या पेटीकोटचा भरपूर असा कलर गेलेला आहे, डाऊन झालेला आहे, तो व्यवस्थित वाटणार नाही म्हणून मी इथे एक ओढणी घेतलेली आहे. ओढणी अशी डबल पदरी मी इथं टाकून घेतलेली आहे. ओढणीच्या मधोमध पेटीकोटसोबत जो काही आपण पिलो बनवलेला आहे तो पिलो एकदा मधोमध अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि ओढणीचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चारही कोपरे अशी व्यवस्थित अशी गाठ बांधून घ्यायची आहे किंवा तुम्ही इथं सुई धाग्याने टाके मारू शकता किंवा इथं तुम्ही सेफ्टी पिनांचा वापर करू शकता. तर अगदी मध्यम स्वरूपाचा छान असं सुंदर एक घरामध्ये ठेवण्यासाठी, सुंदर शोसाठी ठेवण्यासाठी आपल्या इथं जुन्या पेटीकोटचा आणि जुन्या साड्यांचा वापर करून आणि एका नव्या ओढणीचा वापर करून छान असा पिलो इथं तयार झालेला आहे. त्यानंतर काय करूया की दुसरा उपयोग की आपल्या घरामध्ये जे काही हलके हलके ब्लँकेट्स असणार ना, हे वजनाला खूप कमी असतात पण ह्यांना ऊब खूप असते. तर असे हे हलके म्हणजे वजनाने खूप हलके असतात, तर हे ब्लँकेट आहेत ना, हे देखील आपण थंडीमध्ये च वापरतो आणि इतर वेळेस त्यांना ठेवून देतो. तर हे ब्लँकेटसुद्धा ठेवताना यांना जर ठेवण्यासाठी जागा नसेल किंवा यांचा जर तुम्ही वापर करत नसाल तर ह्यांचा वापर करून सुद्धा तुम्ही पिलो बनवू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लँकेट पूर्ण असा लांब आकार म्हणजे उभ्या आकाराने याची पूर्ण अशी गोल वेढा देऊन घेतलेला आहे, पूर्ण असा रोल करून घेतला, एक गोलाकार तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ना परकरची जी काही उलटी बाजू आहे ना, अगदी मधोमध रबर बँड लावून घेतलं आहे. त्यानंतर ना परकरचा सुईचा भाग ओपन करून घ्यायचा आहे आणि नाडीचा भाग वरच्या बाजूने ठेवलेला आहे. त्यानंतर काय करायचं की हे जे ब्लँकेट आहे ना, जे आपण गोल असं गुंडाळून घेतलं होतं व्यवस्थित, अगदी एका हातानेच उचललं जात आहे कारण याची घडी अगदी व्यवस्थित आलेली आहे. तर ह्या पद्धतीने बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असा पेटीकोटमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परकरचा जो काही नाडीचा भाग आहे तो अगदी व्यवस्थित इथं टाकू शकता. तर तुम्ही या ब्लँकेटच्या ऐवजी जर तुमच्याकडे मोठा रग ब्लँकेट्स कंबल असेल तर तो सुद्धा तुम्ही इथं टाकू शकता. तर मी इथं छोटाच होता म्हणून टाकलेला आहे. आणि त्यानंतर ना हा पिलो म्हणजे मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की परकरचा कलर खूपच डाऊन आहे तर तो काही छान दिसणार नाही म्हणून मी इथं ओढणी घेतलेली आहे. ओढणी इथं डबल पदरी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर ना मी इथे एक बांगडी घेतलेली आहे. बांगडी अगदी ओढणीच्या मधोमध ठेवायची आणि बांगडी खालून म्हणजे ओढणी सकट धरायची आहे. त्यानंतर काय करायचे की रबर बँड लावून घ्यायचं आहे पूर्ण. आता जी काही बांगडी आपण ह्याला लावली, बांगडीची बाजू खालून ठेवायची आहे आणि ओढणी अशी पूर्ण व्यवस्थित अशी टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना बघू शकता आता ओढणी टाकल्या टाकल्यास तुम्हाला ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या प्लेट्स किंवा ह्या कळ्या सुंदर अशा दिसत असेल बघा, रेषा अशा जुळून आलेल्या आहेत. तर याच्या मधोमध आपण जो काही पेटीकोटमध्ये ब्लँकेट टाकलेले होते ना ते अगदी व्यवस्थित हा पेटीकोट इथं टाकून घ्यायचा आहे, हा पिलो. आणि त्यानंतर इथं ओढणीचे चारही कोपऱ्यांनी छान अशी गाठ बांधून घ्यायची किंवा सुई धाग्याने तुम्ही टाके मारू शकता. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही रग ब्लँकेटचा वापर करून, जुन्या पेटीकोटचा वापर करून अशा पद्धतीने सुंदर असा सुबक आणि एक छान बांगडीचा वापर करून एक सुंदर असा पिलो बेडवरती ठेवण्यासाठी किंवा सोफा सेटवरती ठेवण्यासाठी घरामध्ये एक सुंदर असं सजावटीचं काम होऊ शकतं. बघा घरामध्ये खूप छान दिसतं हे बेडवरती ठेवल्यानंतर. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच वापर करू शकता. याआधी देखील मी तुमच्यासोबत छान छान असे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. आणि आजचा हा व्हिडिओ किंवा ह्या जुन्या पेटीकोटचे परकरचे उपयोग तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तसेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.